आता मला जसं येतं तसं. मी लय दिवसानं गावात आले, तुमच्या संग बोलायचं होतं. हा? या तुम्ही बी आता, लय मोठा सप्ताह आहे आमच्या गावाला. पाहुणे रावळे आले, ये नातोंड आहे, नाती आहे, हा? ये नातोंड आहे, लेक आहे माझी आहे. हा, हॅलो, लय मोठा सप्ताह आहे आमच्या गावाला, तुम्ही पण या. सारे पाहुणे रावळे येते. आणि लय मला बोलायचं होतं तुमच्या संग लय दिवसाचं, पण मग आता शिका आले तर बोल आता. मोठ्या सुनबाईकडे आले.
तुम्ही बरे आहे का सगळे?
बरे आहे का तुम्ही सारे? बरे आहे का?
मला येतो.
या मग.
तिसरीला गेलो तर पाचवीला गेली. कुत्रा अजून काढताय.
हा, तिसरीला गेला तर पाचवीला.
ती पाचवीला गेली, ती तिसरीला आहे. तुम्ही पण या सप्त्याला.
अशी म्हणले ना.
चला, आमच्या आत्याबाईंना तुमच्यासोबत बोलायचं होतं का मला यूट्यूबवर बोलायचं होतं, खूप दिवसापासून बोलले नाही, त्याच्यामुळे त्यांना बोलायचं होतं. तर बघा, त्या बोलल्या तुमच्यासोबत. तुम्हाला सगळ्यांना सप्त्याला बोलवलेलं आहे, तर तुम्ही सगळे आमच्या गावामध्ये खूप मोठा सप्ताह आहे, तर सप्ताहाला या.
लांब लांबचे लोक येते.
आणि सकाळ संध्याकाळ आमच्या गावामध्ये म्हणजे जेवण आहे, दोन्ही
चालते.
जेवणा खावणं.
तिन्ही टाईम जेवण, नाश्ता वगैरे सगळं आहे.
सिन्नरवरून येत्या.
तर राहायला, खायला, प्यायची सुद्धा सोय आहे.
महिपती बाबाचा सप्ताह आहे महिपती बाबा.
आणि खूप मोठा सप्ताह आहे हा, 4 गावांचा सप्ताह आहे. म्हणजे महिपती महाराजांचा सप्ताह आहे आणि तुकाराम महाराजांच्या ज्या पादुका आहेत
महिपती बाबा झाला ना.
परीनं काढले बघ.
त्या त्या आमच्या गावात आलेल्या आहेत.
हा, त्यांच्या सुद्धा पादुका येत्या.
जाने क्या बात
तर तुम्हाला सुद्धा दर्शन दर्शन करायचं असेल तर तुम्ही आमच्या गावामध्ये या आणि दर्शनाचा लाभ तुम्ही घेऊ शकता.
ए, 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 गपरा.
आणि खूप म्हणजे बघण्यासारखं आहे, खूप आनंद पण वाटतं आणि बरं वाटतं. आणि हे बघा, हे माळकरी बाबा बसलेले आहेत, माळ जपतात आहे बघा. आणि ते म्हणजे खूप ऊन आहे आणि त्यांचं वय पण झालेलं आहे. तर मग मी त्यांना म्हणले, बाबा या आमच्या इथं शेडमध्ये बसा, म्हणजे तुम्हाला आरामही करता येईल आणि झोपताही येईल. तर
हॉटस्पॉट मावशीकडून घे. कारप दे रे. दीदी.
तर
हा दीदी, कारप दे ना.
एवढंच सांगायचं होतं तुम्हाला. आणि या तुम्ही पण आमच्या गावामध्ये सप्त्याला.
दीदी. कारप दे.
चला मग, नमस्कार.